अंबड तालुक्यातील पंचायत समितीच्या गणांची आरक्षण सोडत आज तहसील कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आली आहे. उपविभागीय अधिकारी रमाकांत पारधी यांच्या नियंत्रणाखाली सोडत घेण्यात आली आहे. तालुक्यातील एकूण 16 गणांची सोडत काढण्यात आली आहे. अत्यंत पारदर्शक आणि शांततेत प्रक्रिया पार पाडली असल्याची माहिती अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिली आहे.
अंबड तालुक्यातील पंचायत समितीच्या गणाची आरक्षण सोडत या ठिकाणी घेण्यात आलेली होती. माननीय उपविभागीय दंडाधिकारी आदरणीय उमाकांतजी पारधी सर यांच्या सहनियंत्रणाखाली आणि मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयातील सभागृहामध्ये आरक्षणाची सोडत घेण्यात आलेली होती. आपल्याकडे एकूण 16 गण आहेत. त्या 16 गणाची आपण 2011च्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमांकानुसार SC आणि ST यांचे आपण लोकसंख्येचं प्रमाण ठरवून घेतलेलं होतं. त्यामध्ये उतरत्या क्रमानुसार अनुसूचित जाती SC या प्रवर्गासाठी दोन जागा त्या गुणसूत्रानुसार आम्हाला मिळालेल्या आहे. तर त्या सूत्रानुसार दुनगाव आणि महाकाळा यांची लोकसंख्या तालुक्यातील सर्व इतर गणापेक्षा जास्त असल्यामुळे SC या प्रवर्गाकरता आम्ही ती निश्चित केली. त्यापैकी एक जागा महिलाकरिता राखीव ठेवणं आवश्यक असल्यामुळे ईश्वर चिठ्ठीच्या आधारे दुनगाव आणि महाकाळा यापैकी महाकाळा हे अनुसूचित जाती महिला याकरता राखीव करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुनगाव हे SC सर्वसाधारण यासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर उर्वरित ज्या जागा होत्या त्या जागापैकी आपल्याला चार जागा हे नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच OBC करता राखीव ठेवण्याचं आयोजित करण्याचं हे होतं. तर एकूण उरलेल्या 14 जागांपैकी चिठ्ठ्या काढून चार जागा ह्या ईश्वर चिठ्ठी आधारे OBC करता राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या जागा आहेत चिंचखेड, दहीपुरी, जामखेड आणि गोंदी. या चार जागापैकी महिलांकरता राखीव करणं गरजेचे असल्यामुळे ईश्वर चिठ्ठी आधारे जामखेड आणि गोंदी या OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला याकरता राखीव ठेवण्यात आलेले आहेत. चिंचखेड आणि दहीपुरी या OBC सर्वसाधारण या प्रवर्गाकरता राखीव ठेवण्यात आलेले आहेत. उर्वरित ज्या काही 10 जागा आहेत त्या सर्वसाधारण जागा म्हणून उर्वरित जागा ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या सर्वसाधारण जागापैकी एकूण 10 जागापैकी पाच जागा ह्या आपल्याला महिला सर्वसाधारण या प्रवर्गाकरता राखीव ठेवणं गरजेचं असल्यामुळे ईश्वर चिठ्ठी आधारे सोनक पिंपळगाव, हस्तपोखरी, वडी गोदरी, घुंगर्डे हातगाव आणि शहागड हे ईश्वर चिठ्ठी आधारे महिला सर्वसाधारण याकरता आपण राखीव ठेवण्यात आलेले आहे. उर्वरित साष्ट पिंपळगाव, रोहिलागड, पारनेर, ताडगाव आणि धाकलगाव हे पाच जे गाव आहेत हे सर्वसाधारण करिता आहेत. या जागेवर कोणीही फॉर्म भरू शकतो. अशा पद्धतीने 2025 ते 2030 याकरता आपण राखीव ठेवण्यात आलेले आहे. सदर प्रक्रिया राबवत असताना वेळोवेळी जे निवडणूक आयोग आहे त्यांच्या आदेशाचे आपण पालन करण्यात आलेले आहे. यापूर्वी ज्या काही आरक्षण होतं ते शून्य आरक्षण समजावं असं समजून, म्हणजे आजपासूनच पहिलं आरक्षण आपण काढत आहोत, ही अशी बाब गृहीत धरून आपण हे आरक्षण काढण्याच्या आम्हाला सूचना होत्या, त्या पद्धतीने आपण काढलेलं आहे. SCच्या सूत्रानुसार दोन जागा आपल्याला आरक्षित होत्या, त्यामुळे आपण ते दोन घेतलेले आहे. ST अनुसूचित जमाती याकरता जो सूत्र आहे त्या सूत्रामध्ये ते जे गुणांक आहे ते कमी पडल्यामुळे ST या प्रवर्गाकरता एकही जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात येत नाही. सर्व प्रक्रिया ही व्हिडिओग्राफीमध्ये घेण्यात आलेली असून व या ठिकाणी विविध पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते, त्यासोबतच पत्रकार बंधू उपस्थित होते. सर्व प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक आणि शांततेत आणि सर्वांना ही प्रक्रिया आणि त्याची जी काही कायदेशीर बाबी आहेत समजून सांगून घेण्यात आलेली आहे. धन्यवाद. मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड.